नमस्कार, मी मनीषा भरत देवकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. आज आपण तारापूर किल्ल्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तारापूर किल्ल्याच्या बाबतीत इतिहासामध्ये अनेक घडामोडी घडलेल्या आहेत. हा किल्ला आधी पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. पोर्तुगीज या ठिकाणी व्यापारासाठी आलेले होते, तसेच धर्म धर्मप्रचार करण्यासाठीही ते या ठिकाणी आले होते. हा किल्ला पोर्तुगीजांच्या ताब्यातून जिंकून घेण्यासाठी आपल्या मराठी वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. आपण पाहूयात की मध्ये या किल्ल्याच्या काय काय आहे. तारापूर किल्ल्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. अ, Shri P L Shroff college कला आणि वाणिज्य महाविद्यालयामधील चिंचणी कॉलेजमधील इतिहास विभाग प्रमुख doctor Prerna S Raut madam. Madam, तुम्ही या किल्ल्याविषयी जरा आम्हाला थोडक्यात माहिती सांगा. हे या किल्ल्यात काय घडले, कोण आले होते?
तारापूरचा किल्ला हा तारापूर, चिंचणी आणि एकंदरच पालघर पालघर जिल्ह्यामध्ये अतिशय मानाचं स्थान असणारं असं ठिकाण आहे. खरं तर या परिसरातल्या लोकांसाठी हे स्फूर्तिस्थान आहे. हा किल्ला जरी पोर्तुगीजांनी बांधलेला असला तरी ज्यावेळी पोर्तुगीजांच्या अत्याचाराला लोक कंटाळले त्यावेळी मराठ्यांकडे धाव घेतली आणि मग मराठ्यांनी चि विशेषतः चिमाजी आप्पांनी हा किल्ला जिंकून घेण्यासाठी परिसरातल्या लोकांना मदत केली आणि चोवीस जानेवारी सतराशे सदतीस साली हा किल्ला चिमाजी आप्पांनी जिंकून घेतला. पण जिंकून घेतल्यानंतर या परि किल्ल्यामध्ये राहणारे जे पोर्तुगीज अधिकारी होते किंवा पोर्तुगीज सैनिक होते त्यांना त्यांनी अतिशय सन्मानाची वागणूक दिली आणि हा किल्ला जिंकण्यासाठी परिसरातल्या ज्या ज्या लोकांनी यांना त्यांना मदत केली होती त्यांना त्यांनी सनदा देणं, त्यांना मानसन्मान देणं हे प्र हे काम केलं. परिसरामध्ये त्यांनी या किल्ल्याच्या जिंकण्याच्या स्मृतिप्रित्यर्थ तारापूरमध्ये तारकेश्वर मंदिर आणि चिंचणीमध्ये नागेश्वरीचं मंदिर बांधलं. हा किल्ल्याचा जो परिसर आहे तो साधारणतः दोन हेक्टर इतका मोठा परिसर आहे. किल्ल्याचा आतला भाग जो आहे तो अभिजित चोरगे आणि कुटुंबियांच्या मालकीचा आहे आणि किल्ल्याची जी तटबंदी आहे ती मात्र पुरातत्व विभागाकडे आहे. ह्या तटबंदीमध्ये असणारे बुरुज, या ठिकाणी असणारे तोफा ठेवण्यासाठी असणारे झरोखे, तसंच किल्ल्यामध्ये बालेकिल्ल्याची ठिकाणं ही आज बालेकिल्ल्याचं ठिकाण आज दिसत नाहीये, पण तटबंदी मात्र सुस्थितीमध्ये आहे आणि तटबंदीतल्या काही भागावरती आज पर्यटक फिरू शकतात. अर्थात या किल्ल्यामध्ये अनेक घटना घडलेल्या आहेत. पोर्तुगीजांची राजवट, मराठ्यांची राजवट, त्यानंतर ब्रिटिशांची राजवट ही सगळी या किल्ल्याने अनुभवलेली आहे. आणि विशेष म्हणजे या किल्ल्याला संभाजी राजांनी, छत्रपती संभाजी राजांनी भेट दिलेली आहे असं म्हटलं जातं. तसंच या किल्ल्यामध्ये दुसरा बाजीराव पेशवा यांनी त्याच्या पळापळीच्या काळामध्ये काही काळ वास्तव्य केलेलं असंही म्हटलं जातं. क्रांतिकारक काही या किल्ल्यामध्ये येऊन लपलेले होते असाही इतिहास सांगतो. एकंदरीत या किल्ल्याचा निर्मिती जरी व्यापाराच्या उद्देशाने पोर्तुगीजांनी केलेली असली तरी या भागाच्या सामाजिक, सांस्कृतिक, एकंदरच आर्थिक, राजकीय विकासामध्ये किंवा राजकीय घडामोडींमध्ये या किल्ल्याचं स्थान हे अनन्यसाधारण आहे. परिसरातल्या लोकांना या किल्ल्याचं महात्म्य माहिती असणं, या किल्ल्याला भेटी देऊन तो अधिक चांगल्या प्रकारे सुस्थितीमध्ये ठेवणं ही आज काळाची गरज आहे. आणि याबद्दल सगळ्यांना, सर्व तरुण पिढीला त्याचा अभिमान वाटावा असा हा इतिहास आहे. हा इतिहास जर इथे लिहिला गेला तर पर्यटक अधिक चांगल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आकर्षित होऊ शकतील असं मला वाटतं. धन्यवाद.
मॅडम या ठिकाणी आपल्या कॉलेजमधील एफ वाय बी ए या विद्यार्थ्यांना तारापूर किल्ल्याविषयी माहिती सांगण्यास या ठिकाणी विद्यार्थ्यांना मॅडम घेऊन आलेले आहेत. तरुण पिढींना हा किल्ल्याविषयी अधिक स माहिती मिळावा यासाठी मॅ मॅडम प्रयत्न करत असतात आणि विद्यार्थ्यांना अशाच ऐतिहासिक ठिकाणांवर मॅडम घेत घेऊन जात असतात. धन्यवाद. किल्ल्याच्या आतमध्ये सुंदर असे रिसॉर्टसुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता.